पुणे-सोलापूर महामार्गावर शिराळ गावच्या हद्दीत अज्ञात वाहनाने दुचाकीस पाठीमागून भीषण धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील तिघांचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास हॉटेल जय मल्हारच्या समोर घडली आहे. या अपघातातील मृत तिघेजण मोहोळ तालुक्यातील असून यात मावस बहीण भाऊ व जावेचा समावेश आहे. या अपघाताने तीन कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. महादेव रमेश तागमोगे वय बावीस, राहणार डिकसळ, तालुका मोहोळ, हल्ली राहणार Tembhurni M I D C. Mahananda Vikas Pawar वय पंचेचाळीस व सुषमा प्रकाश पवार वय अडोतीस, दोघी राहणार देगाव वाळूज, तालुका मोहोळ अशी मृतांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की यातील महानंदा व सुषमा या दोघी जावा जावा राहणार देगाव येथून भीमानगर येथे घरगुती कार्यक्रमानिमित्त नातेवाईकांकडे गुरुवारी दुपारी गेल्या होत्या. कार्यक्रम झाल्यानंतर रात्री महानंदा यांचा भाऊ महादेव तागमोगे हा त्यांना दुचाकीवर क्रमांक एम एच पंचेचाळीस जे एक्क्याऐंशी शून्य सहा टेंभुर्णीकडे घेऊन येत होता. ते माढा तालुक्यातील शिराळ हद्दीतील हॉटेल जय मल्हारच्या समोर आले असता त्यांना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात महादेव रमेश ताकमोगे व सुषमा पवार हे दोघे जागीच ठार झाले, तर महानंदा यांना टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना तपासणी करून डॉक्टरांनी मृत घोषित केले. यावेळी पोलीस निरीक्षक Deepak Patil, police sub inspector Swati Suravase यांनी अपघातस्थळी धाव घेऊन पाहणी केली. महादेव रमेश ताकमोगे वय बावीस, राहणार मूळ गाव डिकसळ, हल्ली Tembhurni M I D C येथे हॉटेल चालवून वृद्ध आई वडील यांना आधार देत होता. बहीण विवाह होऊन गेल्यानंतर आई वडील यांचा तो एकमेव आधार होता. तो अविवाहित होता. त्याचा नुकताच साखरपुडा झाला होता. तोच या अपघातात मृत झाल्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.